नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. जो काही प्रतिसाद तुम्ही आपल्या व्हिडिओजला दिलेला आहे, स्पेशली मराठी व्हिडिओजला खूप छान प्रतिसाद आहे आणि बऱ्याचशा काही कमेंट्स पण आहेत, त्यामुळेच मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. आणि मला असं सांगायचं की फक्त मराठीचेच व्हिडिओ पाहू नका, तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही मराठीबरोबर अदरही प्लेलिस्ट आहेत, जशा की मॅथ्स आहे, इंग्लिश आहे, तुम्ही त्याही जाऊन पाहू शकता. तुम्हाला तिथेही खूप छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. तर नक्की आपल्या प्लेलिस्टला व्हिजिट करा. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे बरेच जण व्हिडिओ पाहतायत, त्याच्यासाठी तर धन्यवादच, पण सबस्क्राईब करायचं राहून जाते त्यांच्याकडून. तर जे ज्यांनी कोणी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर. ओके, धन्यवाद. चला व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आजचा व्हिडिओ आहे अक्षर ओळख. मला मराठीच्या व्हिडिओ खाली कमेंट आलेले आहे की आम्हाला मराठी शिकायचं. ऑलरेडी आपल्या चॅनलवर मराठीचे संबंधित बरेच व्हिडिओ आहेत, तीन चार व्हिडिओ मी बनवलेले आहेत, पण तरीही त्यांच्याच खाली कमेंट येत आहेत की आम्हाला मराठी शिकायचं आहे, तुम्ही शिकवाल का, किंवा मुलांना मराठी कसं शिकवायचं. तर म्हटलं आपण एक बेसिक व्हिडिओज घेऊया आणि त्याच्यात मी एक्सप्लेन करेन. आधीचेही व्हिडिओ आहेत ते तुम्ही खरंच जर जरूर जाऊन पहा, ते मी डिटेलमध्ये बनवलेले आहे, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जरूर देईल. ते खूप महत्त्वाचं आहे मुलांना सगळं समजून सांगणं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षर ओळख, मुलांना कळतच नाही वाचायचं कसं, लिहायचं कसं. तर सगळ्यात पहिली पायरी आहे मराठी शिकण्याची की मुलांना किंवा जे कोणी ज्यांना कोणी लहान मुलंच नाही की ज्यांना शिक्षणाची आवड आहे त्यांना कोणतीही भाषा शिकायची असेल. आता आपण मराठीबद्दल बोलत आहोत, तुम्हाला मराठी शिकायची आहे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अक्षर ओळख, अक्षर ओळख ही खूप गरजेची आहे. लहान मुलांना शिकवताना तुम्ही त्यांना व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगा. तर आता मराठीमध्ये मुळाक्षरे असतात, त्याचे दोन भाग असतात, एक असतो स्वर आणि दुसरा असतो व्यंजन. जे स्वर आहेत आणि व्यंजन आहेत हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक सुंदर शब्द तयार होतो. व्यंजन एकटं काही करू शकत नाही, त्याला स्वरांची जरूरत असते. जेव्हा व्यंजन आणि स्वर एकत्र येतात तेव्हा खूप छान शब्द तयार होतो आणि भरपूर सारे शब्द एकत्र करून एक वाक्य तयार होतं आणि भरपूर सारे वाक्य एकत्र येऊन एक पॅरेग्राफ, एक उतारा तयार होतो. जर मध्ये मध्ये इंग्लिश शब्द वापरले जात असेल तर धन्यवाद, पण कधी कधी सॉरी, जर मध्ये मध्ये वापरले जात असेल तर त्यासाठी सॉरी, पण कधी कधी आठवत नाही प्रॉपर मराठी शब्द त्या गोष्टीसाठी, तर इंग्लिश शब्द आपण वापरतो. एका सरांनी कमेंट केलेली की मराठीच बोला तुम्ही, इंग्रजीमध्ये वापरू नका. तर कधी कधी आठवलं नाही तर सॉरी, त्याच्यासाठी वापरावा लागतो इंग्रजी शब्द.
तर एक पॅरेग्राफ म्हणजेच उतारा तयार होतो. तर मुलांना अक्षर ओळख खूप महत्वाची आहे. आपण काय करतो मुलांना, हा अ आहे, हा आ आहे, हा ई आहे, ई ए, उ उ, ए ऐ ओ औ अम आहा ॲ अ असं हे त्यांच्याकडून पाठ करून घेतो. तर तुम्हाला पाठ तर करूनच घ्यायचं आहे, पण तुमच्या मुलाला हे स्वर आणि हे जे काही व्यंजन आहेत क पासून ज्ञ पर्यंत आणि श्र ही शिकवा मुलांना, क्ष, हे जे सगळे जे स्वर आणि व्यंजन आहे ह्याची तुम्हाला मुलांना फक्त तोंड पाठ नाही पाहिजे, तर तुम्हाला त्याची अक्षर ओळख पाहिजे. म्हणजे जर तुमच्या मुलाला आपण लाईनमध्ये बोलायला लावलं तर ते बोलतील अ आ इ उ, त्यांना मध्येच थांबवलं तर पुढे त्यांना बोलताना ते विसरणार, त्यांना पुन्हा अ पासून सुरुवात करायला लागणार. तर असं नाही पाहिजे. आणि तुमच्या मुलाला जर लाईनीत वाचायला सांगितलं ते वाचेल, कारण त्याचं ते पाठ झालेलं आहे की हा अ आहे, हा आ आहे, ई आहे. जर तुम्ही तुमच्या मुलाला मध्येच आपण औ काढून दिला, औ औषधाचा, तर तो त्याला ओळखता आला पाहिजे. तुम्ही मध्येच जर मुलाला ई इडलिंबू काढून दिलं तर त्याला ते ओळखता आलं पाहिजे. आणि ह्याला अक्षर ओळख म्हणतात. आणि हे जेव्हा मुलाचं परफेक्ट होईल तेव्हा त्याला कोणीच वाचण्यापासून किंवा मराठी सुंदर लिहिण्यापासून थांबवू शकत नाही. बरेचसे पॅरेंट्स बोलतात की त्यांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही, पण यासाठी तुम्हाला थोडी मेहनत घ्यावी लागेल, तुम्हाला मुलांचा सराव करून घ्यावा लागेल ना. तर तुम्हाला काय करायचंय, मुलाला पहिलं तुम्हाला हे एक एक लेटर व्यवस्थित समजून सांगायचंय, एक एक अक्षर. हा अ आहे तर हा अ पासून आपण काय करतो, अ अननस, आ आई, ई इमारत असं सांगतो. ठीक आहे, मुलाला थोडीशी माहिती होतपर्यंत ठीक आहे, पण तुम्हाला काय करायचंय, मुलांना सांगायचे की अ हा अ हे जे अक्षर आहे ह्या अ अक्षरापासून आपण असंख्य नवीन शब्द तयार करू शकतो. म्हणजे अ अननसच नुसतं तर अ वरून तुझ्या एका फ्रेंडचं, तुझ्या मित्राचं नावही तयार होतं. अ वरून अमर, तुझ्या कोणत्याही एका मैत्रिणीचं नाव अश्विनी, तुम्ही काहीही तयार करू शकता ह्या अ पासून. हा आ, आ पासून फक्त आ आईच नाही होत, तर आ पासून तुम्ही आ आगगाडी किंवा अजूनही कोणत्या त्या मुलांचे फ्रेंड्स असतात त्याच्यातल्याच एखाद्या फ्रेंडचं नावही तो त्याच्यापासून त्या अक्षरापासून बनवू शकतो. तर एका अक्षर आपण शिकलो तर त्याच्यापासून आपण असंख्य शब्द तयार करू शकतो, हे मुलांना समजलं पाहिजे. म्हणून हे जेव्हा तुम्ही शिकवणार तर त्यांची प्रॅक्टिस करून घ्यायची की मुलाला कधीही विचारलं अ कसा काढायचा किंवा हे हे अक्षर कोणतं आहे, हा अ कसा काढायचा, त्याने असा काढला पाहिजे. आणि जर तुम्ही अक्षर ओळखायला सांगितलं त्याला, तुम्हाला काय करायचंय, हे स्वर असे काढून ठेवायचे आणि त्याला सांगायचं की सर्कल कर, गो गोळ गोला गोळा कर की इथे ओ कुठे आहे, अम कुठे आहे, उ कुठे आहे, तर त्याने करेक्ट तिथेच सर्कल केले का ते तुम्हाला पाहायचं आहे. आणि जर त्याला सर्कल करता नाही आलं तर तो त्याला तो ते अक्षर तुम्हाला त्याला पुन्हा व्यवस्थित समजून सांगायचं आहे. जेपर्यंत मुलांच्या माइंडमध्ये पिक्चर क्लिअर होत नाही की अ हा असाच असतो आणि ई इमारत अशी असते, ई इडलिंबू असाच लिहायचा असतो, ही अक्षर ओळख जेपर्यंत त्यांच्या माइंडमध्ये त्याचं पिक्चर क्लिअर होत नाही तेपर्यंत त्यांना न लिहिता येणार, न वाचता येणार आहे, न लिहिता येणार आहे. त्यामुळे पहिली पायरी आहे की अक्षर ओळख. ती खूप वेळ वेळ घालवा तुम्ही, खूप जास्त वेळ द्या ह्या अक्षर ओळखला, कारण हीच पहिली पायरी आहे. जर मुलांचं बेसिकच क्लिअर नसेल तर त्यांना पुढे येणार नाही आहे. तर अक्षर ओळख तुम्ही चांगली करून घ्या. त्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करू शकता, मुलांबरोबर तुम्ही खेळ खेळू शकता की तुम्ही ह्याचे छोटे छोटे हे बनवू शकता, कार्ड बनवू शकता आणि त्याच्यातून मुलांना शोधून दाखवायला सांगायचं. तुम्ही जो श अक्षर बोलाल तो मुलाला शोधता आला पाहिजे. किंवा एक बुक घ्या किंवा नो काहीही घ्या, तुम्ही स्लेट घ्या, त्याच्यावर मुलाला तुम्ही सांगायचं, मधूनच सांगायचं. लाईनीत तर सगळेच लिहितात, पण त्याच्या माइंडमध्ये ते पिक्चर क्लिअर आहे की नाही हे तुम्हाला कधी कळणार? तुम्ही त्यांना मध्ये आधी कोणतंही अक्षर कधी तुम्ही फर्स्ट सांगा, कधी लास्ट सांगा, कधीच मध्येच सांगा, कोणतंही अक्षर कुठूनही त्यांना सांग सांगितलं तर त्यांना ते व्यवस्थित काढता आलं पाहिजे. एवढं परफेक्शन त्यांच्यात आलं तरच तुम्हाला पुढच्या पायरीकडे वळायचं आहे, सेकंड पायरीकडे. नाहीतर तुम्ही जर घाई केली तर अक्षर ओळख जर व्यवस्थित नसेल, व्यंजनांचंही तसंच, तुम्हाला प्रत्येक व्यंजन त्यांच्याकडून व्यवस्थित करून घ्यायचं, नुसतं पाठ करून घ्यायचं नाही. क ख ग घ न च छ ज झ त्र ट ठ ड ढ न त थ द ध न हे असं तुम्हाला फक्त पाठ करून नाही घ्यायचं आहे. पाठ तर असलंच पाहिजे, तोंड पाठ, पण ती त्या त्या कचं पिक्चर त्यांच्या माइंडमध्ये क्लिअर पाहिजे की क हा असाच काढायचा आणि हे अक्षर कुठेही दिसलं तर त्याला काय म्हणायचंय, कच म्हणायचंय. हे अक्षर कुठेही दिसलं तर याला गच म्हणायचं आहे, किंवा ग काढायचा तर तो असाच काढायचा आहे. हे जेव्हा मुलांच्या माइंडमध्ये क्लिअर होईल तेव्हाच तुम्ही पुढे जा. आणि हे सगळं कधी होणार आहे? सरावानेच, पुन्हा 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 प्रॅक्टिस केल्यावरच होणार आहे. आणि जेव्हा स्वर व्यंजन व्यवस्थित येतील त्याच्यानंतरच तुम्ही पुढे वळा की दोन अक्षरी शब्द, तीन अक्षरी शब्द त्याच्याकडे तुम्ही वळू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला एक पुस्तकाचं नाव तुम्हाला सांगायचं आहे, सचित्र बालमित्र. मी इथे टाईप पण करून देईल तुम्हाला. ते बुक तुम्ही जरूर आणा, मुलांसाठी खूप स्वस्त आहे, पंधरा ते वीस, जास्तीत जास्त पंचवीस रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल. आपल्या चॅनलवर ह्याचा व्हिडिओ पण आहे. ते बुक खूप सुंदर आहे. आणि त्याआधी मला तुम्हाला सांगायचे की आपले दुसरे व्हिडिओ पण पहा. ह्या स्वरांच्या ज्या मात्रा आहेत त्या मुलांना जरूर शिकवा. अ ला काना आ, हा काना आहे. ही ई इमारत म्हणजेच काय आहे, ती पहिली वेलांटी आहे. ई इडलिंबू म्हणजेच दुसरी वेलांटी आहे. उ उखळ म्हणजेच हा पहिला उकार आहे. जेव्हा त्यांना स्वर व्यवस्थित समजतील आणि व्यंजन समजतील त्यावेळेस त्या तेव्हाच तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा त्यांना बाराखडी शिकवायची असते.
जेव्हा तुम्ही मुलांना बारा खडी शिकवणार किंवा चौदा खडी, चौदा खडी जेव्हा शिकवणार तेव्हा त्याच्या अगोदर तुम्हाला आपला स्पेशल व्हिडिओ आहे स्वर चिन्हां स्वर चिन्हांचा म्हणून, त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल आणि तुम्ही तो जरूर पहा. तर उखळ म्हणजे पहिला हुकारा असतो आणि उ ऊस म्हणजे दुसरा हुकारा असतो. ए एडका म्हणजे एक मात्रा, ऐ ऐरण म्हणजे दोन मात्रे. डिटेलमध्ये आहे ते मुलांना व्यवस्थित समजून सांगा. आणि हे स्वर जेव्हा आपण ह्या व्यंजनांना लावतो तेव्हा नवीन नवीन शब्द आपण तयार करू शकतो. हे मुलांना तुम्ही शिकवा, खूप गरजेचं आहे. त्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आहे. आणि मी ज्या बुक पुस्तकाबद्दल बोलत होती ते आहे सचित्र बालमित्र. ॲक्च्युली त्याचं कव्हर पेज जे आहे ते फाटलेलं आहे. वेदांत लहान होता एकदम चार वर्षाचा तेव्हाचं हे बुक आहे, त्यामुळे त्याची अवस्था खूप खराब आहे आता. पण ॲक्च्युली ह्याच बुकमुळे फक्त पंधरा ते वीस रुपयाच्या ह्या पुस्तकामुळे इथे दिसत असेल तुम्हाला नाव सचित्र बालमित्र, मी टाईपही करेल, तुम्हाला कोणत्याही बुक स्टॉलवर मिळून जाईल. तर ही ह्याच बुकने मला खूप हेल्प झाली आणि मी माझ्या मुलाला खूप इझिली मराठी शिकवू शकली. आपल्याला मराठी येत असतं, पण ते जेव्हा आपल्याला मुलांना शिकवायचं असतं तेव्हा आपल्याला कोणत्या ना कोणत्या पुस्तकाची गरज पडते. तर हे बाकीची खर्चिक पुस्तकं घेण्यापेक्षा मी सांगेल हे स्वस्तात मस्त बुक आहे आणि ज्याने तुमची मुलं पटकन शिकतील. आणि हे का घ्यावं, कारण की ह्या बुकमध्ये खूप सारे शब्द आहेत. तुमची मुलं वाचून कंटाळतील तरी शब्द संपणार नाही, एवढे सारे शब्द ह्या एका बुकमध्ये आहे. त्यामुळे जरूर घ्या. प्रत्येक प्रत्येक मात्राचे ह्याच्यात शब्द आहे. अ अननस सॉरी अ चे शब्द आहेत, अला काना आ हे ह्याचे शब्द आहे, इमारत, तुम्हाला सगळ्याचे शब्द ह्याच्यात भेटून जातील. खूप सुंदर पुस्तक आहे, ते जरूर घ्या. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.